नुकतंच लग्न झालंय, पायात घालायची आहे चांदीची जोडवी. बघा आठ युनिक ट्रेंडिंग डिझाईन्स. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चांदीची जोडवी भारतीय संस्कृतीत शुभ मानली जातात. यात मोर, कमळ किंवा साधे गोल नक्षीकाम केलेले डिझाईन लोकप्रिय आहेत. ही जोडवी बोटात अंगठी घातल्याप्रमाणे दिसतात. आधुनिक आणि पारंपरिक अशा दोन्ही लुकसाठी उत्तम. यात लहान रंगीत किंवा पांढऱ्या स्टोन्सचा वापर केलेला असतो, ज्यामुळे त्यांना अधिक ग्लॅमरस लुक मिळतो. काही डिझाईन्समध्ये जोडवे आणि पैंजण एकमेकांशी जोडलेले असतात. ज्या नवरीला साधेपणा आवडतो त्यांच्यासाठी फक्त एक पातळ पट्टी किंवा साधी वेव असलेली परफेक्ट जोडवी निवडा. ही जोडवी बोटाच्या आकारानुसार लहान मोठी करता येतात, ज्यामुळे ती घालण्यास अधिक सोयीस्कर ठरतात. फुलांच्या पाकळ्या किंवा वेलींची नक्षी असलेली जोडवी नेहमीच नाजूक आणि सुंदर दिसतात. जर तुम्हाला दोन ते तीन बोटांमध्ये जोडवी घालायला आवडत असतील तर असे डिझाईन्स निवडू शकता. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील आठ ट्रेंडिंग चांदीच्या जोडव्यांचे डिझाईन्स तुम्हाला कसे वाटले ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, manbhar paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.